नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, आता विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर ह्या महायुतीतल्या तिन्ही पक्षांना त्या त्या प्रमाणात चांगलं यश मिळालेलं आहे. चांगलं म्हणजे अपूर्व यश मिळालेलं आहे. आत्ता त्यांची मुख्यमंत्रीपदासाठी त्यांच्यामध्ये चुरस निर्माण झाली आहे, स्पर्धा निर्माण झाली आहे. आता हा एक म्हणजे प्रत्येक पक्ष किंबहुना तिन्ही पक्षातले कार्यकर्ते, नेते केंद्रीय नेतृत्वावर म्हणजेच मोदी शहांवर दडपण आणण्याचा प्रयत्न करत आहे. एक दबावगड बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मंडळी, आपल्याला असं खरंच वाटतंय का की मोदी शहा दडपणापोटी एखाद्याला मुख्यमंत्रीपद देतील? असं होणार नाही. जेवढं दडपण हे निर्माण करतील, किंबहुना शिंदे गट हा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंसाठी जर दबावगड बनवत असेल, किंबहुना मोदी शहांवर म्हणजेच केंद्रीय शीर्षस्थ नेतृत्वावर जर दडपण आणत असेल तर त्याचा काही फायदा होणार नाही. जेवढं तुम्ही दडपण आणाल <clears throat> केंद्रीय नेतृत्वावर, तुम्ही जेवढं दडपण आणाल तेवढं मुख्यमंत्रीपद तुमच्यापासून दूर पळणार आहे. जो शांत राहील, वाट बघेल, ज्याच्याकडे पेशन्स आहेत त्याला जी मोठी पदं किंवा मुख्यमंत्री पदासारखं पद हे मिळू शकतं. पण दडपण आणून ही गोष्ट साध्य होणार नाही. उलट पक्षी मुख्यमंत्रीपद हे लांब पळेल, कारण मोदी शहा हे दडपणाला बळी पडणारे नाही. आपल्याला मध्य प्रदेशचा अनुभव माहीत आहे. शिवराजसिंग चौहान यांच्या नेतृत्वाखाली मोठं यश पक्षाला मिळालं, न भूतो न यश मिळालं. राजस्थानामध्येही भाजपला मोठं यश मिळालं आणि तिथे जी नावं होती आणि ज्यांनी दबावगड बनवले त्यांना बिलकुल पद दिलं, मुख्यमंत्रीपद दिलं नाही. उलट पक्षी त्यांच्याच हातात चिठी दिली आणि त्यांना चिठी वाचायला सांगितली. म्हणजे वसुंधराराजे शिंदे यांना चिठी वाचायला सांगितली आणि दुसऱ्याचं तिथे मुख्यमंत्री पदासाठी ज्यांचं काही त्यांना स्वतःलाही अपेक्षा नव्हती या पदाची, त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं. तेव्हा दबावगड बनवून मोदी शहाच नव्हे, कोणताच राष्ट्रीय पक्ष, कोणताच मोठा पक्ष दबावगड बनवल्याने पद देत नाही. त्यातून मुख्यमंत्री पदासारखं मोठं पद देणार नाही. मंडळी, काँग्रेस पक्षही कधी दबाव गटाला काँग्रेस पक्षाने जुमानलेलं नाही आजवर. याचं कारण नारायण राणे जेव्हा शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये गेले आणि त्यांना काँग्रेसमध्ये गेल्या गेल्या त्यांना पहिलं महसूल मंत्रीपद मिळालं, नंतर उद्योगमंत्रीपद मिळालं. परंतु त्यांना ते असं म्हणत होते की मला मुख्यमंत्रीपद देणार असं त्यांनी वचन दिलेलं आहे, शब्द दिलेला आहे. आणि त्यांनी अनेक वेळा दबावगड बनवला. स्वतः दिल्लीला जाऊन सोनिया गांधींना, राहुल गांधींना भेटून यायचे.
तेव्हा अहमद पटेल होते सोनिया गांधींचे स्वीय सचिव, त्यांनी ते भेटून यायचे. परंतु दबावगट नारायण राणेंनी एवढा दबावगट बनवूनही नारायण राणेंना मुख्यमंत्रीपद काँग्रेसने दिलं नाही. कारण कोणताही मोठा पक्ष हा दबाव गटाला कधीही जुमानत नाही. आणि फडणवीसांना हे माहिती आहे आणि अजितदादांनाही हे माहिती आहे की दोघेही म्हणून शांत आहेत. शांत राहूनच जे पदरात पडेल तेच आपल्याला मिळेल, तेच आपल्याला घेता येईल. दबावगट बनवून फायदा नाही हे या दोघा चाणाक्ष नेत्यांना हे माहिती आहे. मंडळी, भाजपचे सदस्य आता 133 अधिक 5 अपक्षांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. असे शिवस्वराज्य पक्षासारखे जे पक्ष आहेत छोटे, त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे 138 सदस्य झालेले आहे. त्यामुळे त्यांना आता <coughs> फार जागांची गरज नाही आहे. 7 जागा फक्त लागणार आहेत, त्यांच्या बाकी 7 फक्त जागांचीच गरज राहणार आहे 145 आकडा जादुई हा आकडा गाठायला. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट असते याच्यामध्ये की मोठे पक्ष त्यांच्या सोयीनुसार आणि गरजेनुसारच अशा मोठ्या पदांसाठी म्हणजे मुख्यमंत्री पदासाठी ज्या नियुक्ती असतात त्या करत असतात. मोठे पक्ष हे त्यांची गरज बघतात, त्यांची सोय बघतात आणि तरच ते तशा माणसांना त्या पदी नेमत असतात. कारण मोठ्या पक्षांचं राजकारण, केंद्रीय स्तरावरचं राजकारण हे भावनेवर चालत नाही, तर ते त्यांच्या सोयीनुसार चालतं, त्यावेळची परिस्थिती बघूनच चालतं. ते भूतकाळाचा विचार करत नाही. केंद्रीय नेतृत्व हे कधी भूतकाळाचा विचार करत नाही, तर ते वर्तमान काळ आणि भविष्यकाळाचा विचार करूनच निर्णय घेत असतात. आपल्याला किंवा आपल्या पक्षाला भविष्यामध्ये कुणी डोईजड तर होणार नाही ना, हे ते बघत असतात. आपल्यालाच किंवा आपल्या पक्षाला उद्या यांच्याशी स्पर्धा करावी लागणार नाही ना, किंबहुना एखाद्याला मोठं करायचं तर किती मोठं करायचं, नाकापेक्षा मोती जड होऊन चालेल का? ह्या सगळ्या गोष्टीचा किंवा सगळ्या गोष्टीचं हे नेतृत्व, केंद्रीय नेतृत्व विचार करत असतं आणि मगच ते ठरवत असतं, निर्णय घेत असतं. <clears throat> त्यावेळेला ह्या वेळची स्थिती अशीच आहे. पक्षाची रणनीती ही कधीही अशीच असते. मोठ्या पक्षांची छोट्या पक्षांसाठीची रणनीती असते, विशेष करून प्रादेशिक पक्षांसाठी ती कधी अशीच नीती असते की छोटे पक्ष जर उद्या त्यांचंच आव्हान आपल्याला आलं तर काय करायचं? त्यामुळे त्यांचं आव्हान आपल्याला ते आपल्यासोबत तर हवे आहेत, परंतु त्यांचं आव्हान मात्र निर्माण होता कामा नये, तेवढी त्यांची ताकद वाढता कामा नये. हे मोठे पक्ष काळजी घेत असतात. म्हणजे काँग्रेसचा सर्वात मोठे पक्ष.
दुसरी गोष्ट, तुमची उपयुक्तता आता किती आहे, उपयुक्तता आता किती उरली आहे, राहिली आहे, ती संपली आहे का? तुम्ही त्यांच्या पक्षाला, नेतृत्वाला उपकारक किती ठरताय, सहाय्यभूत किती ठरताय की मारक ठरताय, ह्या गोष्टीचाही ते नेतृत्व विचार करत असतं. किंबहुना तुमचा त्यांच्या पक्षाला किंवा त्यांच्या नेत्यांना जोपर्यंत फायदा होत असेल तोपर्यंत तुमचं स्थान तिथे अबाधित असणार आहे. आणखी दुसरी एक गोष्ट महत्त्वाची आहे की मोदी शहा हे धक्कातंत्रासाठी प्रसिद्ध आहे. मध्य प्रदेश, राजस्थान आपण सगळीकडे बघितलंच आहे की ते एखादं वेगळंच नाव काढतात. आता संघाचा मात्र पाठिंबा पूर्ण ह्यांना आहे, फडणवीसांना आहे. त्यामुळे संघाने नाव बहुधा सुचवलेलं असावं आणि सुचवलेलं आहे. संघाने फडणवीसांना पाठिंबा दिलेला आहे, म्हणजे अंतस्थ पाठिंबा, जाहीर नव्हे. आणि संघाने फडणवीसांचंच नाव सुचवलेलं आहे. परंतु म्हणजे संघाच्या मनात फडणवीस मुख्यमंत्री व्हावे अशी संघाची इच्छा आहे, परंतु तेही मोदी शहा किती ऐकतात हा एक प्रश्न आहे. कारण संघाचं किती ते ऐकतील, किती मर्यादेपर्यंत ऐकतील हा एक किती मुद्दा राहतो. त्यामुळे संघाला किती मान द्यायचा आणि संघाचं किती मानायचं ते मोदी शहांच्या मनात असेल तर नक्की फडणवीस मुख्यमंत्री होऊ शकतात. किंबहुना ह्या तिघांव्यतिरिक्तही एखादं नवं नाव जर आलं, वेगळं आलं नाव समोर आलं, मुख्यमंत्री पदासाठी समोर आलं तर आपल्याला आश्चर्य वाटायला नको. ह्याचं कारण सर्व जाती धर्मांनी मतं दिलेली आहेत महायुतीला, हा भाग वेगळा, महिला भगिनींनी, माता भगिनींनी मतं दिलेली आहेत, हाही खरा मुद्दा आहे. परंतु तरीही ओबीसी वर्गाने जवळजवळ 70-80% मतं एक गट्टा महायुतीच्या पाड्यात टाकलेली आहे. त्यामुळे एखाद्या वेळी ओबीसी समाजाला खुश करण्यासाठी एखादा ओबीसी चेहराही <coughs> मुख्यमंत्रीपदी मोदी शहा आणू शकतात. त्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे असू शकतात, सुधीर मुनगंटीवार असू शकतात. धक्कातंत्र काहीही अवलंबू शकतात, कारण म्हणूनच त्यांना मोदी शहा म्हणतात. मंडळी, अर्थात संघाचा सल्ला किती मानायचा किंवा संघाचा सल्ला किंवा मत किती प्रमाणात मानायचं हे मोदी शहांच्या मनावर अवलंबून आहे.
त्यामुळे मंडळी, आपल्याला नक्की काय वाटतं की सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दबावगट बनवला आणि मोदी शहांवर दडपण आणलं म्हणून ते मुख्यमंत्री होतील का? फडणवीस मुख्यमंत्री होतील का? तर अजितदादा मुख्यमंत्री होतील का? की यापेक्षा वेगळं नाव असणार आहे त्यांच्या डोक्यामध्ये? आपल्याला नेमकं काय वाटतं, चंद्रशेखर बावनकुळेंचं नाव असू शकेल का ओबीसी समाजाला खुश करण्यासाठी? मंडळी, आपण आपला अभिप्राय जरूर नोंदवावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.